भारतामध्ये नव्हे तर जगामध्ये सगळ्यात महत्त्वाची समस्या आत्ता येऊ घातलेली आहे ती ई कचऱ्याची आहे. सव्वीस जानेवारी रोजी प्रजासत्ताक दिनी आपण कराड शहरातील किंवा परिसरातील कचरा संकलित करणार आहोत. त्यासाठी एकतीस केंद्र तयार करण्यात आलेले आहेत. त्यामध्ये आपण कोणता कचरा द्यायचा या संदर्भात मी थोडक्यात सांगतो. कचऱ्यामध्ये जो ई कचरा जो आहे त्याच्यामध्ये तुम्हाला अनेक प्रकारचे कचरा घरामध्ये असेल, काही सर्किट्स तुमच्या ह्याच्यामध्ये असतील. उदाहरणार्थ फ्लॅश आहे, कॅमेरा आहे किंवा इलेक्ट्रिक इलेक्ट्रिक इलेक्ट्रॉनिक इस्त्र्या ज्या आहेत त्याच्यामध्ये सर्किट जे आहे ते, किंवा तुमच्या घरामध्ये अशा अनेक वायर्स पडलेले असतील ज्याच्यामध्ये काही मशिनरी जोडलेली आहे. त्याचबरोबर ऑक्सिमीटरसारखे मीटर्स आपल्याकडे असतील, चार्जिंगची बॅटरी असेल तर ती चालेल, मोटर्स वेगवेगळ्या प्रकारचे असतात त्याच्यामुळं त्याही चालतील, ग्राइंडर मिक्सर बाद झाला असेल तर त्याच्या संदर्भात पण काम करूया. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अनेक चार्जर आपल्याकडे बाद होऊन पडलेले असतात, त्या चार्जरचा किंवा केबल हे सुद्धा संकलन केंद्रावर तुम्ही द्या. यासाठी कराड नगर परिषद, त्याचबरोबर पूर्णम इको व्हिजन आणि शासकीय अभियांत्रिकी महाविद्यालय असेल किंवा इतर सर्व कॉलेजेस आणि महाविद्यालय, त्याचबरोबर आपल्या शाळा आणि शाळेमधील विद्यार्थी सहभागी होणार आहेत. गांधी फाउंडेशन त्याच्यामध्ये आहे, एन्व्हायरमेंट नेचर क्लब आहे, छत्रपती शिवाजी महाराज उद्यान ग्रुप आहे, अनेक संघटना त्याच्यामध्ये एकत्र आलेल्या आहेत आणि त्यांनी ई कचऱ्यापासून कराडचं रक्षण करायचं ठरवलेलं आहे. तर त्याच्यामध्ये आपण योगदान द्यावं अशी अपेक्षा आहे. चार्जिंगच्या बॅटऱ्या असतील किंवा घड्याळ, इलेक्ट्रिक घड्याळ आहेत त्याच्यामधले सर्किट्स त्या उपयोगी येऊ शकतील. काही अशी सर्किट बोर्ड जर असतील बाद झालेले, फेकून न दिलेले, तर त्याचा धोका आपल्या शरीराला कालांतराने होऊ शकतो, आपल्या पिढीला होऊ शकतो. त्याचबरोबर घड्याळाच्या मागच्या बाजूला जे सॉकेट बसवलेलं असतं त्याच्यामध्ये असेल किंवा असे चार्जर्स पूर्वीच्या काळी मिळत होते किंवा कन्व्हर्टर मिळत होते ते असतील किंवा बजर असेल, या सगळ्याचा उपयोग किंवा खेळण्यातल्या मोटरी असतील या सुद्धा तुम्हाला या ई कचऱ्याच्या संदर्भात देता येतील. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या घरामध्ये अनेकदा घड्याळ किंवा अशी कानामध्ये टाकण्यासाठी आपण काही वस्तू घेतलेल्या आहेत पण ते आता कालांतरानं बाद झालेल्या आहेत, त्या सुद्धा तुम्ही ई संकलन केंद्रावर देऊ शकता. महत्त्वाचं म्हणजे आपल्याकडे अनेक आपल्याला पेन ड्राईव्ह किंवा आपल्याकडे अनेक गोष्टी अशा असतात की ज्या बाद झालेल्या आहेत किंवा वापरलेल्या नाहीत किंवा खराब झालेल्या आहेत, तर हे पेन ड्राईव्ह सुद्धा तुम्ही त्या संकलन केंद्रावर देऊ शकता. या सगळ्याचा उपयोग कोणत्या पद्धतीनं केला जाणार आहे तर ही सगळी एका विशिष्ट संस्थेकडे दिले जाणार आहे आणि हे त्याची पर्यावरणपूरक विल्हेवाट ही सरकारी संस्था त्यांच्याकडे दिली जाईल आणि पर्यावरणपूरक विल्हेवाट लावली जाईल.
ई सायकल वेस्टमध्ये अनेकदा असे घरामध्ये पडलेले केबल्स असतील, खेळणी असतील, त्यातले काही इलेक्ट्रॉनिकवर चालणाऱ्या गोष्टी आहेत, तर या सगळ्या गोष्टी आपण ई संकलन केंद्रावर देऊ शकता. मात्र काचेची वस्तू आपल्याला घ्यायची नाही. ह्याच्यामध्ये सर्किट असेल तर ते सर्किट आपल्याला दिलं तरी चालू शकेल, पण काचेच्या वस्तू ज्या फुटणाऱ्या आहेत त्या ई संकलन केंद्रावर घेतल्या जाणार नाहीत, याची नोंद कृपया नागरिकांनी घ्यावी. त्या त्यामध्ये आपल्याला असं पण सांगता येऊ शकेल की ज्या कालावधीमध्ये आपण हे सगळं गोळा करणार आहे तो सव्वीस जानेवारीचा कालावधी आहे. सकाळी नऊ ते एक या कालावधीमध्ये ई संकलन केलं जाणार आहे, ई कचरा संकलन केलं जाणार आहे. आणि त्याचबरोबर दोन गाड्या नगरपालिकेच्या दोन गाड्या मोबाईल व्हॅन म्हणून फिरणार आहे, त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही ई कचरा देऊ शकता आणि योगदान देऊ शकता. ई कचऱ्यापासून मुक्तता आपल्याला करायची आहे आणि भावी पिढीचं रक्षण करण्यासाठी याची आवश्यकता आहे. ज्या आयटम्स रिसायकल कर करू शकतो आपण त्याच्यामध्ये काही जुने संगणक असतील, दूरदर्शन संच असतील, रेडिओ आहे, सेलफोन आहे, वॉशिंग मशीन आहे, microwave oven, C D player, electronic इस्त्री आहे, पंखा, घड्याळ तर आहे, मोबाईल्स आहेत किंवा हार्ड डिस्क आहे, माऊस आहे, जुने कॅल्क्युलेटर आहेत, काही मशिनरी ॲपॅरेटस जे आहे, बी पी ॲपॅरेटस किंवा इतर गोष्टी आहेत किंवा असे काही मशिनरी असेल, त्याचबरोबर जुने सी डी प्लेअर खराब झालेले, चार्जर आपल्याकडे असतील तर ते देऊन आपण सहकार्य करणार आहोत. लँडलाईन फोन असेल, मोडेम असेल, राउटर असेल, ॲम्प्लिफायर असेल, व्हिडिओ गेम्स असतील, कीबोर्ड असेल, बॅटरी असेल, या सगळ्यांचा वापर आपण करून झाला असेल तर तो या रिसायकलिंगसाठी द्यावे. आणि आम्ही या रिसायकलिंग केलेल्यापासून आम्ही हा जो कचरा रिसायकल करण्यासाठी देणार आहोत तो समजा लॅपटॉप असेल, वापरून तुमचा बाद झालेला आहे, दुरुस्त होत नाही, तरी पण तो दुरुस्त करण्याचा प्रयत्न विशिष्ट पद्धतीनं केला जाऊ शकतो आणि त्यानुसार तो ग्रामीण भागातील शाळांना किंवा गरजू विद्यार्थ्यांना तो दिला जाईल. त्याचबरोबर पर्यावरणपूरक विल्हेवाट त्याची लावली जाईल. आणि कराडमध्ये होत असलेल्या या ई कचरा जनजागृती मोहिमेमध्ये आपण सहभागी व्हा आणि जी एकतीस केंद्र आहेत किंवा फिरती व्हॅन आहे त्याच्यामध्ये आपला ई कचरा देऊन सहकार्य करा. कराडला ई कचरा मुक्त करूया. धन्यवाद.